DSM न्यूजवर आपण ऐकत आहात आजची प्रमुख बातमी. धारूर शहरातील मतदार यादीतील गोंधळावर नागरिकांचा तीव्र संताप. धारूर शहरातील अद्ययावत मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणावर चुका आढळत आल्या आहे. अनेक नागरिकांची नावे चुकीच्या प्रभागात स्थानांतरित झाली आहे, तर काहींची नावे संपूर्णपणे यादीतून वगळली गेल्याचे स्पष्ट झाले आहे. या घोळामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले. अनेकांनी निवडणूक विभागाकडे तक्रारी दाखल केल्या. काहींनी तर आपल्या नावाची खात्री करण्यासाठी वारंवार कार्यालयाचे फेरे मारले, पण समाधानकारक उत्तर मिळाले नाही. आम्ही मतदान करायचं ठरवलं, पण यादीत नावच नाही, असे म्हणत काही ज्येष्ठ नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला आहे. धारूर शहरातील नागरिकांनी निवडणूक विभागाकडे मागणी केली की या चुका त्वरित दुरुस्त करण्यात याव्यात आणि कोणाचेही मतदानाचा अधिकार हिरवला जाऊ नये. स्थानिक प्रशासनाने या प्रकरणाची चौकशी सुरू केल्याचे समजते. अधिकाऱ्यांनी नागरिकांना खात्री दिली आहे की सर्व चुकीची नावे योग्य ठिकाणी दुरुस्त करण्यात येतील. मात्र नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गोंधळामुळे धारूर शहरात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणुकीपूर्वी मतदार यादीतील चुका दुरुस्त होणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. मी अस्लम शेख, DSM न्यूजसाठी धन्यवाद.